नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. युवराज Aditya Thackeray, त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे हे दोघे नेते जनतेला मूर्ख समजतात ही बाब आता काही लपून राहिलेली नाही आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेने या दोघांचा त्यांच्या पक्षासह कडेलोट केला, परंतु त्यातून या दोघांनीही काही धडा घेतला असं दिसत नाही आहे. सपाचे नेते Abu Azmi यांच्याबद्दल Aditya Thackeray यांनी एक विधान केलेलं आहे, अत्यंत ताजं विधान आहे. ते असं म्हणतात की महाराष्ट्रातला समाजवादी पार्टी हा पक्ष भाजपची बी टीम आहे, म्हणजे जनतेने दणकून आपटलं तरी खोटं बोलायची सवय काही जात नाही आहे. म्हणजे या दोघांनी ठरवलेलं दिसतं आहे, जोपर्यंत पक्षाचा पुरता बाजार उठत नाही, सगळं काही संपत नाही, तोपर्यंत थांबायचं नाही, रेटून खोटं बोलायचं. उबाठा शिवसेनेला आता महानगरपालिकांचे वेध लागलेले आहेत. विधानसभा निवडणुकांमध्ये दणकून आपटल्यानंतर आता महानगरपालिकांसाठी या पक्षाने एक वेगळी रणनीती आखलेली आहे. Milind Narvekar जे मातोश्रीचे अर्धवेळ निवासी आहेत, त्या Milind नार्वेकरांनी सहा डिसेंबर रोजी एक पोस्ट अपलोड केली होती. त्याच्यामध्ये बाबरी पतनाचे फोटो होते आणि या बाबरी पतनासाठी उबाठा शिवसेनेने स्वतःची पाठ थोपटून घेतली होती. अर्थात उबाठा शिवसेनेला आता मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळल्यानंतर हिंदुत्वाचे डोहाळे लागलेले आहेत आणि हे नवे डोहाळे या पोस्टरमधून उघड झालेले आहेत. राज्यातलं महाविकास आघाडी नावाचं प्रकरण तमाम सेक्युलर पक्षांचा म्हणजे तथाकथित सेक्युलर पक्षांचा गोतावळा आहे. याच्यामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, उबाठा शिवसेना या पक्षासह समाजवादी पार्टीचा सुद्धा समावेश आहे. Milind नार्वेकरांनी जे काही पोस्टर सहा डिसेंबरला अपलोड केलं होतं त्या पोस्टरचा उद्देश या तमाम सेक्युलर पक्षांना चिथावणी देणं हाच होता. या पोस्टरमुळे सगळ्यात प्रथम बुडाला आग लागली अबू आझमींच्या. उबाठा शिवसेना जर अशा प्रकारची कडवट हिंदुत्ववादी भूमिका घेत असेल तर आम्हाला त्यांच्यासोबत राहता येणार नाही, अशी घोषणा करत अबू आझमींनी तलाक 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 म्हटलं आणि उबाठा शिवसेनेला काडीमोड दिला. Abu Azmi यांचा पक्ष महाविकास आघाडीतून सुद्धा बाहेर पडला. महाविकास आघाडीच्या सगळ्या आमदारांनी अशी घोषणा केली होती की शपथविधीसाठी जे विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं त्या अधिवेशनावर सगळ्या आमदारांनी पहिल्या दिवशी बहिष्कार टाकला, कुणीही शपथ घेतली नाही. परंतु Abu Azmi मात्र शपथ घेऊन मोकळे झाले. महाविकास आघाडीमध्ये राहून आता सत्तेचं स्वप्न बघता येणार नाही ही बाब अबू आझमींच्या लक्षात आली. केंद्रामध्ये एन डी एची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीची सत्ता आहे, महानगरपालिकांमध्ये सुद्धा यांचा काही उपयोग होईल असं अबू आझमींना वाटलं नाही आणि त्यांनी मवियाशी फारकत घेतली, ते बाजूला झाले. मवियाने जो निर्णय घेतला होता शपथविधी सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याचा, तो निर्णय अबू आझमींनी फाट्यावर मारला आणि त्याच्यानंतर Aditya Thackeray यांनी अबू आझमींवर शरसंधान केलं, त्यांना भाजपची बी टीम म्हणून हिणावणी केली. Aditya Thackeray यांनी Abu Azmi यांच्यावर तर हल्लाबोल केला, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये समाजवादी पार्टीचे नेते आणि उबाठा शिवसेनेचे नेते यांचं जे गुळपीठ जमलेलं आहे त्याच्यावर काय उत्तर देणार असा विचार करून त्यांनी असं विधान केलं की महाराष्ट्रातला समाजवादी पक्ष हा भाजपची बी टीम आहे. त्यांनी अखिलेश यादव यांना अजिबात टार्गेट केलेलं नाही आहे. एकेकाळी शिवसेना आणि समाजवादी पार्टी यांचं हार्डवेअर होतं. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray त्यांच्या जाहीर सभातून समाजवादी पार्टीवर जबरदस्त हल्लाबोल करत, सपाचे नेते मुलायम सिंग यांचा उल्लेख ते कायम मुल्ला मुलायम असा करत. गेल्या पाच वर्षामध्ये ही समीकरणं बदललेली दिसतात. दिल्लीमध्ये संजय राऊत आणि सपाच्या नेत्यांमध्ये गट्टी जमली. इंडिया आघाडीची मुंबईमध्ये जेव्हा बैठक होती त्या बैठकीनंतर सपाचे नेते मातोश्री निवासस्थानी जाऊन आले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा केली. पाच वर्ष हे नातं असं अधिकाधिक घट्ट होत गेलेलं. संजय राऊत Abu Azmi यांच्याबद्दल म्हणाले होते की Abu Azmi हे समजूतदार नेते आहेत, त्याच सपाची आता आज उबाठा शिवसेनेला काही गरज नाही आहे आणि सपालासुद्धा उबाठा शिवसेनेची अजिबात गरज नाही आहे. त्यांना दोघांना एकमेकांपासून वेगळं व्हायचं होतं आणि त्याचं निमित्त दिले Milind Narvekar आंनी सहा डिसेंबर रोजी बाबरी पतनाचं ते पोस्टर अपलोड करून. विधानसभा निवडणुका आटोपलेल्या आहेत आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांची कधीही घोषणा होऊ शकते. मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातात तब्बल पंचवीस वर्ष राहिली. मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती आणि याच काळामध्ये शिवसेनेचा पसारा महाराष्ट्रभरात वाढत गेला. मातोश्री उत्तुंग होत गेली. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये फक्त मुस्लिम वोटवर लक्ष केंद्रित करून उपयोग नाही आहे. वोट जिहादचे फतवे काढणं फायद्याचं ठरणार नाही आणि मुस्लिमांच्या दाढ्या जाहीरपणे कुरवाळणं तर अजिबात फायद्याचं ठरणार नाही, कदाचित बुडाशी येईल. हे आता उबाठा शिवसेनेच्या नेत्यांना कळलेलं आहे आणि त्याच्यामुळे नवी रणनीती म्हणून त्यांनी पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसामध्ये उबाठा शिवसेनेचे रंगढंग बदललेले दिसतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दा उपस्थित करून अंबादास दानवे यांनी आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर सहा डिसेंबर रोजी Milind Narvekar यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर बाबरी पतनाचं पोस्टर अपलोड केलं. आता अबू आझमींना शिव्या घालण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून Abu Azmi यांना म्हणतील की तुम्ही असे कडवट हिंदुत्व स्वीकारलं तर आम्ही तुमच्यासोबत राहू शकणार नाही. म्हणजे उबाठा शिवसेनेने कडवट हिंदुत्व स्वीकारलं आहे हे Abu Azmi यांच्या तोंडून Aditya Thackeray यांनी बदवून घेतलेलं आहे. मी जे म्हटलं की Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरे लोकांना मूर्ख समजतात ते याच कारणामुळे. गेली पाच वर्ष एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले समाजवादी पार्टी आणि उबाठा शिवसेना हे पक्ष आता वेगळे झालेले आहेत आणि जेव्हा तलाक होतो तेव्हा मग एकमेकांना शिवीगाळ करण्याचा कार्यक्रमसुद्धा सुरू होतो. ज्या अबू आझमींना आज Aditya Thackeray भाजपची बी टीम म्हणतायत त्यांना पाच वर्ष हे मांडीवर घेऊन होते. याच Abu Azmi यांच्यासोबत कितीतरी वेळा यांनी शिरकुर्मा आणि बिर्याणी हादडली असणार. आज वेगळे झाले तर एकमेकांकडे बोट दाखवायला लागलेले आहेत आणि सपाचा संबंध Aditya Thackeray भाजपशी जोडायला लागलेले आहेत. दोन हजार चोवीस संपायला आता थोडेसे दिवस शिल्लक आहेत. दोन हजार पंचवीस सुरू होईल. जानेवारीमध्ये यांना कॅलेंडर काढावं लागेल, परंतु यावेळी बहुधा हे उर्दू कॅलेंडर काढतील अशी शक्यता कमी आहे. कारण एकदा हिंदुत्व स्वीकारल्यावर पुन्हा एकदा बाळासाहेबांना जनाब कसं म्हणणार असा प्रश्न ठाकरेंच्या समोर निश्चितपणे येणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा शिवसेना हा पक्ष महाविकास आघाडीसह साफ बुडाला. याचं कारण ठाकरेंना माहिती आहे, कारण हिंदू समाज या निवडणुकीमध्ये हिंदू म्हणून मतदानासाठी उतरला, जातपात विसरून उतरला. सकल हिंदू समाजाने या निवडणुकीकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. एक रहेंगे तो सेफ रहेंगे ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा आणि बटेंगे तो कटेंगे ही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलेली घोषणा, याचा परिणाम सर्वदूर महाराष्ट्रावर झालेला आढळला. हे ठाकरेंना ठाऊक आहे. जरी आज ते ई व्ही एमच्या नावाने बोटं मोडत असले तरी त्यांना ठाऊक आहे की या निवडणुकीमध्ये मतदारांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर महायुतीला विजयी केलेला आहे. हिंदू मतदारांमध्ये झालेली ही जागृती उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला पूर्णपणे हादरवून सोडणारी आहे, अस्वस्थ करणारी आहे. आणि त्यामुळे नाईलाजाने ठाकरे पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळलेले आहेत. जे हिंदुत्व त्यांनी थंड्या बस्त्यात टाकलं होतं, खुंटीला बांधून ठेवलं होतं, ज्या भगव्या ध्वजाचा उल्लेख उद्धव ठाकरे भगवं फडकं असं करत होते, तोच भगवा त्यांना खांद्यावर घ्यावा लागतोय आणि येत्या काही दिवसामध्ये तोच भगवा उद्धव ठाकरे कदाचित डोक्याला गुंडाळतील अशी शक्यता आहे. आता याच्यातून साध्य काय होणार, कारण लोकांना लक्षात येत आहे की कालपर्यंत जे दाढ्या कुरवाळायचे, कालपर्यंत जे फतव्यांवर जगत होते ते उद्धव ठाकरे अचानक इतके हिंदुत्ववादी कसे आले की बाबरी पतनाचे पोस्टर त्यांचा एक नेता त्यांच्या एक्स अकाउंटवर अपलोड करतो. परंतु लोकांना सगळं काही ठाऊक आहे. आदित्य ठाकरेंना बहुधा माहीत नाही आहे, पब्लिक है सब जानती है. तुम्ही बघा आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये लोक यांची काय अवस्था करतील. विधानसभा निवडणुकांमध्ये किमान कमरेची लंगोटी शिल्लक आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये असाच जर दुटप्पीपणा आणि खोटारडेपणा उबाठा शिवसेनाचे नेते करत राहिले तर ती लंगोटीसुद्धा लोक हिसकावून घेणार आहेत. आपल्याला आदित्य ठाकरे यांच्या विधानावर आणि उबाठा शिवसेनेच्या बदललेल्या रणनीतीवर नेमकं काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.